नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून shelipalan करून लखपती कसं होता येतं हे आपण आज बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, जर तुम्ही शेळीपालनामध्ये एकदा गुंतवणूक केली की तुम्हाला लाईफ टाईम कसलेच टेन्शन नाही. तुम्ही हा व्यवसाय वर्षानुवर्षे चालवू शकता. मित्रांनो, तुम्हाला एक शेळी वर्षाला 4 पिल्ले देते. तुम्हाला शेळ्यांचं सतत दूधसुद्धा मिळतंय, शेणखत मिळतंय आणि जी शेळ्यांचे बोकडं वगैरे आहेत त्यांची विक्रीसुद्धा करून तुम्हाला चांगली कमाई करता येते. मित्रांनो, तुम्हाला एवढा जास्तीत जास्त फायदा देणारा असा कोणता व्यवसाय आहे मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, shelipalan हा असा एकच व्यवसाय आहे की तुम्हाला 4-5 मार्गातून पैसे कमवता येतात. मित्रांनो, shelipalan हा व्यवसाय फायदेशीर का आहे हे आता आपण बघूया. तर मित्रांनो, यामध्ये गुंतवणूक खूप कमी आहे आणि नफा जास्त आहे. आणि मित्रांनो, शेळीचे आयुष्य हे 10 ते 12 वर्ष आहे. तुम्ही एकदा शेळी खरेदी केली की तुम्हाला 10-12 वर्षे कसलेच टेन्शन नाही. मित्रांनो, एक शेळी वर्षाला 3 ते 4 पिल्ले देते आणि एका शेळीपासून तुम्हाला 25 ते 30 हजार रुपये उत्पन्न मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत कधी ऐकले का की मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत कधी ऐकले का मटणाचे रेट कमी झाले म्हणून? असे कधीच झाले नाही आणि होणार पण नाही. आणि मित्रांनो, जर तुम्ही शेळ्यांना लसीकरण वेळेवर केले तर शेळी पालनामध्ये मृत्यूसुद्धा खूप कमी आहे, मेंटेनन्स खूप कमी आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही शेळ्यांचा लेंडी खत विकूनसुद्धा तुम्ही वर्षाला लाखो रुपये कमवू शकता. लेंडी खत सहजासहजी मिळत नाही, त्यामुळे लेंडी खत हा खूप महाग आहे. मित्रांनो, समजा तुमच्याकडे 10 शेळ्या आहेत तर 10 शेळ्या तुम्हाला वर्षाला किती नफा देतात हे आता आपण बघूया. तर मित्रांनो, 10 शेळ्याची फक्त 25 पिल्ले धरा आणि एका पिल्ल्याची किंमत धरा 6,000 रुपये. तर मित्रांनो, फक्त 25 पिल्ल्याची तुम्हाला 1.5 लाख रुपये कमाई होणार आहे. तसं बघायला गेलं तर मित्रांनो, पिल्ली हे जास्त होतात, पण आपण कमीत कमी 25 धरले आहेत. मित्रांनो, तुम्ही लेंडी खत वर्षाला जरी तुम्ही विक्री केला तर मित्रांनो, तुमचा 20,000चा फक्त लेंडी खत विक्री होतो. तुम्हाला या पद्धतीने शेळीपालनातून आणि लेंडी खतातून मित्रांनो तुम्हाला 1.5 ते 1.75 लाख रुपये तुम्हाला सहज मिळून जातात. आणि मित्रांनो, तुम्ही भविष्यामध्ये जर 40-50 शेळ्या केल्या तर मित्रांनो तुम्हाला 5 ते 6 लाख रुपये तुम्हाला सहज मिळतात, सहज. आणि हे उत्पन्न तुमचे फक्त करडे विक्रीतून आहे. तुमचे भांडवल जे आहेत ते शेळ्या तुमच्या आहेत तशा भांडवल राहणार आहेत तुमच्याकडे. जर तुम्ही या पद्धतीने shelipalan केले तर मित्रांनो तुम्ही लखपती का होऊ शकणार नाही. मित्रांनो, तुम्ही शेळ्यांची व्यवस्थित काळजी घेतली, वेळेवर लसीकरण केले तर तुम्ही 100% लखपती होणार म्हणजे होणार.
मित्रांनो, shelipalan हा फक्त व्यवसाय नाही, तर तो आयुष्यभर कमाई देणारा मार्ग आहे आणि तो पण अगदी सुरक्षित. मित्रांनो, असा कोणता व्यवसाय आहे मला सांगा की तुम्ही एकदा गुंतवून आयुष्यभर तुम्हाला कमाई मिळणार आहे? असा कोणताच व्यवसाय नाही दुसरा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.